छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून स्वर्गीय इंदुदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जोळ्यासमोर आदरणीय पक्षप्रमुख युवकांचे युवाचे सम्राट आदित्य साहेब यांचे विचार वेळासमोर ठेवून आज या अक्रुज नगर परिषदेच्या अनुषंगानं उपस्थित सर्व आदरणीय विजयदादा बाळादा भैया आमदार साहेब आदरणीय मंगूबाई आपलूत नगर परिषदेमध्ये जे सध्याचं राजकारण चालू आहे नाना तऱ्हेचे आरोप प्रत्यारोप होत आहे याच्या मागे खूप वेळा भाषण झाली अनेकांनी भाषण केले अनेक जण बोलणार आहेत परंतु या आक्रोशकरांचा विचार आक्रोशकरांचं जे मन आहे हे भटकू नये म्हणून या ठिकाणी आज उभा माळशिरस तालुक्याच्या इतिहासामध्ये आणि माळशिरस तालुक्याच्या विकासामध्ये जर या माळशिरस तालुक्याचा विकास उन्नती जर कुणी केली असेल तर मोहिते पाटाने केली हे सर्व दूर सर्वांना माहीत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेही जावा महाराष्ट्राच्या जा कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जावा मोहिते पाटील आणि तालुका एक नातं बनलेलं आहे आज तुम्ही सहज जरी मोहिते पाटलाचं नाव निघत मला तुम्हाला आठवण करून देतो विकासाच्या नावावरती आरोप ज्यावेळी दोन हजार सोळा सतरा मध्ये कीर्तिगत इर्दिका नावाच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या ना आज माजी आमदारानी आक्रुज मध्ये दोन तीन मजले बाजून डिफेंडर मध्ये कसे आले त्यांनी विकासाची भाषा कोली मोहिते पाटलांचं नातक हे आक्रुसकरांच्या नव्हेत पूर्ण तालुक्याच्या जिल्ह्याच्या उंबऱ्याशी आणि प्रत्येक घराच्या ब्रिटिश आहे मोहिते पाटलांच नात हे प्रत्येकाच्या अकृषकरांच्या प्रत्येक प्रत्येकाच्या हृदयाशी आहे माझ्यासारखे अनेक तरुण लहानाचे मोठे होत असताना शिक्षण घेत असताना जे शिक्षणाचे आरोप होतात हे सर्वोच्च सर्व शिक्षण आम्ही मोहिते पाटलांच्या संस्थेमध्ये शिकून आज या ठिकाणी ग्रॅज्युएशन पूर्ण केले एक ना अनेक गोष्टी आहेत अनेक जण बोलले मला आठवण करून द्यायची एका जिल्ह्यामध्ये जेवढे शासकीय कार्यालय असतात ना तेवढे कार्यालय आलेले आज विचार करा अकलू जे असं शहर आहे ज्या शहरामध्ये जे शहर फक्त उद्योग व्यापार आणि शिक्षणासाठी दवाखान्यासाठी प्रसिद्ध आहे आज आकडून मध्ये राहण्यासाठी सुद्धा जागा नाही इतकं या आकडूच्या लोकांचा विश्वास या आकडूस वरती आहे कित्येक जण मध्ये काम करत रे आक्रूज मध्ये नोकरी करणार असणारे लोक आज यशवंत नगर सकाळी संग्राम नगर ठिकाणी बागेवर ठिकाणी मायनगर ठिकाणी आक्रूज अख्या तालुक्यातले लोक या ठिकाणी काम करायला येतात त्यांचं कुटुंब त्यांचा प्रपंच हा आक्रूजच्या विकासावरती होतो आणि विकासावरती काय म्हणतात

<laughs> लागल्यापासून पुन्हा तर घेता तुम्ही अरे ही जनता स्वाभिमानी जनता आहे मला आठवतं आहे मी जाणीवपूर्वक बोलतो जाती जाती मध्ये घराघरामध्ये भांडण लावून मी मागे पण बोललो पण विचार करा आज मुस्लिम बांधव हो या क्रू मध्ये जवळपास वीस पंचवीस टक्के एकही जागा त्यांच्याकडून दिली गेली नाही याचा विचार तुम्ही करा जाती जाती मध्ये धर्म धर्म मध्ये भांडण लावण्याचं काम या भाजपच्या वृत्तीने केलंय महाराष्ट्रात सर्व काही गोष्टी माहिती भाषण आपल्याला या ठिकाणी ऐकायचंय म्हणून जास्त काय बोलत नाही परंतु या ही जी आता होणारी जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक यासाठी याच्या पाठीमागा ग्रामपंचायत म्हणून आपण लढलो असेल होणारी नगर परिषदेची निवडणूक आहे ती ऐतिहासिक निवडणूक होणार आहे आपण लोकसभेला आठवण करून घेतो या ठिकाणी धनेशीच भैया या ठिकाणी आहेत वीज आधारी विजय झाला या ठिकाणी आहेत राजकारणामध्ये किती खालची खालच्या दारा जाऊन या भाजीच कृती आहे विचार करा ज्या जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या महामोणीच्या भट्टाचा दबदबा होता त्या दबदब्यावरती या भाजपनं या फडदेसानी या ठिकाणी कुठंतरी त्यांच्या अस्तित्वाला धक्का लावण्यासाठी त्यांचा पूर्ण नेतृत्व दाबण्यासाठी लोकसभेच्या माध्यमात निंबळ करणं या ठिकाणी लागलं मोहित पाटलांनी झलं आमच्या सारे आमच्या सारखे कायमस्वरूपी विरोधात काम करणारे लोक सुद्धा त्यांच्या सोबत त्यांनी घेतले आणि त्या ठिकाणी त्यांना खजान म्हणून मिळून दिलं अरे ज्यांना कोणी ओळखत नाही मी सांगितलं दोन हजार सोळा सतरा मध्ये वनवन त्या सगळ्यांच्या मागे फिरणारे सब्दू दे त्यांना कोणी मूल तत्व नव्हतं त्या ठिकाणी पीळवर नुसतं अनु सुद्धा त्यांना आमदार केलं आज वेळ आली त्या म्हणजे आपण म्हणतो ना की एकाच चिखलाचा बोळा सुद्धा त्यांनी पत्रात घेवया पद्धतीने महते पाटील त्यांना बोळा पत्रात घेतलेला आहे एवढंच नाही तर या मतदारसंघातून संघातून आमदार की खासदार त्यांना मिळून तिने भाजपला निवडून दिलेला आहे परंतु तेच भाजप त्यांच्या पाठीमाग कुठेतरी त्रास द्यायचा त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागच्या केसेस काहीतरी उकलून काढायच्या आणि हे कोणी चालत नसते या जनता ह्याला भूल आणि आम्ही त्याला बळी पडणार नाही या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो आधी बोलत नाही इतर जण बोलणार आहेत आपले सत्तावीस उमेदवार उमेद, सत्तावीस म्हणजे पंचवीस उमेदवार नगराध्यक्ष सहित हे दुदारी वाजवणारा माणसाचे तिकडावरती दोन उमेदवार सहा नंबर वाटत या ठिकाणी मशल यांना प्रचंड प्रचंड आणि प्रचंड मतांनी निवडून द्यायचंय इथं थांबतो जय हिंद